और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन

भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत डोंबिवली येथील कार्यालयात झालेल्या कार्यक्रमादरम्यान माजी नगरसेवक दादा सतरामदास जवानी माजी नगरसेवक प्रधान पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट ब्लॉक क्रमांक पाचचे अध्यक्ष सुनील सुखेजा भारत गंगोत्री यांचे निकटवर्तीय शंकर दावानी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हातात घेतला या पक्षप्रवेशामुळे शिवसेना ठाकरे गट राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि प्रहार जनशक्ती पक्षाला मोठा धक्का बसला आहे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरात पक्ष बदलाची लाट निर्माण झाली असून अनेक कार्यकर्ते नव्या राजकीय समीकरणाच्या शोधात आहेत शहरातील राजकीय वर्तुळात आता चर्चा सुरू आहे की जनत भारतीय जनता पार्टी पक्ष आगामी उल्हासनगर महानगरपालिकेत आपला महापौर बसवणार का कारण सातत्याने होणाऱ्या पक्षप्रवेशामुळे भाजपाची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसते देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण जाणता केंद्रात एन सरकार आहे आणि महाराष्ट्रात देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये माहितीच सरकार अतिशय प्रभावीपणे काम करताना तुम्हाला आम्हाला सर्वांना दिसत आहे आणि म्हणून या दोन्ही नेत्यांच्या कामावर प्रभावित होऊन विविध पक्षांमधून अनेक नगरसेवक आणि त्यांसबरोबर विविध पक्षांमधील असणारे अनेक प्रमुख पदाधिकारी यांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केलाय मी या सगळ्यांच भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण सर्वांना एवढंच आश्वासित करू इच्छितो कि केंद्रामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं एनडीएच सरकार आणि राज्यामध्ये महायुतीच देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकाच्या हे लक्षात येत आहे कि एक विचाराच असणार आणि प्रगतीकडे घेऊन जाणार आणि पारदर्शकपणे या स्थानिक स्वराज्य संस्थांना पुढे घेऊन जाणार सरकार जर कोण देऊ शकत असेल ते अत्यंत प्रभावीपणे भारतीय जनता पार्टी देऊ शकत आणि त्यामुळे आज या सर्व प्रमुख नेत्यांनी भारतीय जनता पार्टीवरती जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे या लोकसभा मतदारसंघामधील सर्व पदाधिकारी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी प्रदेश कुठेही त्या विश्वासाला कडा जाऊ दिला जाणार नाही याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो आपण हे जाणता की आज ज्यांचा पक्षप्रवेश झाला ते महाराष्ट्रामध्ये डोंबोली मतदारसंघ आणि डोंगोली मतदारसंघाच नेतृत्व हे गेले वर्षानुवर्ष मी करत होतो करतो आहे आणि माझ्या या विधानसभा निवडणुकीमध्ये वर्षानुवर्ष शिवसेना पक्षाबरोबर काम करणारे एक चांगलं युवा नेतृत्व दीपेश म्हात्रेजी आणि त्यांच्या बरोबर त्यांचे भाऊ जयेश मात्रेजी मात्रे यांच्या पाठीमागे त्यांचे वडील या भागामध्ये एक उंग नेतृत्व आहे एक ज्येष्ठ नेतृत्व की ज्यांनी या महानगरपालिकेमध्ये महापौर पद हि भूषवलं त्यांच्या बरोबर मात्रेजी योगेश मात्रे त्यांच्या पत्नी हि सर्व गेली वर्षानुवर्ष एक कार्यकर्ता म्हणून माझ्याबरोबर काम करणारे ऐसे मधे सरकारी है कल्याण दुम्बली महानगरपाली के मधे राष्ट्रवादी जैसा नतोष दरेज़ी आस्थी कल्याणपुरो मधे एक सामाजिक बांधल की ठूंठ समाज सेविता वसा गेली वर्चानु वर्ष धूम कल्लारे ऐसे संजय गायपोर जियास्थी देवा भाऊ असतील एक देवा भाऊ होता कल्याण पूर्व मधला पण देवा भाऊ मुळे आले त्यामुळे महानगरपालिकेमधील जवळजवळ अनेक नगरसेवक आज कार्यभेमुळे त्यांनी असं सांगितलं की एवढ्या गर्दीमध्ये येणं योग्य नाही आजच्या या रविवारी काही मोजक्या हे दहा बारा नगरसेवकांनी आज भारतीय जनता पार्टी मध्ये कल्याण मधल्या या सर्वांनी प्रवेश केला प्रत्येकाचा मुहूर्त असतो त्यामुळे प्रत्येक मुहूर्त सगळी जण पाहत आहेत आणि मुहूर्त ठरलाय ज्या महानगरपालिकेला एक पारदर्शक असा महापौर देण आणि तो महायुतीचा देण हेही ठरलाय त्यामुळे लोकांमध्ये संभ्रम आहे की तो महायुतीचा म्हणजे नक्की कोणाचा तर तो, तो उलगडा एवढा लवकर करणं हे योग्य नाही परंतु नक्की करायचा पारदर्शकपणे देवेंद्रजींच्या नेतृत्वात या महानगरपालिकेमध्ये महापौर देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि तो भारतीय जनता पार्टी देईल याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण खात्री देतो आणि त्या व्यतिरिक्त उल्हासनगर महानगरपालिका जी आहे या उल्हासनगर महानगरपालिकेमध्ये गेले अनेक वर्ष आमच्या बरोबर काम करणारे विविध पक्षातील कार्यकर्ते पदाधिकारी पता या व्यतिरिक्त अनेक असे फक्त भालेगाव सारखे कार्यकर्ते या हे उल्हासनगर मध्ये सुद्धा प्रत्येक पॅनल मधील असणारा एक सक्षम असा कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यांनी सुद्धा प्रवेश केला खर तर ही यादी जवळजवळ प्रमुख कार्यकर्त्यांची दीडशे ते दोनशेच्या जवळपास आहे आणि पत्रकार परिषदेमध्ये एवढी यादी देणं किंवा दे दे बोलणं योग्य ठरत नाही म्हणून आज मी सर्वांची खर तर माफी मागून एवढंच सांगतो की मी बाकी सर्वांची नावं जरी घेतली नसतील तरी ती पूर्ण यादी जी आहे ती यादी प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत नक्की पोचवेन आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिलात त्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी तुमचं सर्वांचा खूप खूप धन्यवाद ग्युअर रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा